hi friend's, मी Sushama Sagane आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर सकाळचे नऊ वाजले आहे. अद्विक पण इकडे उठलेला आहे बघा, अद्विक इकडे उठला आहे आणि शिवांश बघा सगळ्या सकाळी सकाळी तो व्हाईट बोर्ड प्लस तो स्टडी टेबल आहे तर तो घेऊन बसलेला आहे. हा स्टडी टेबल ना याला गिफ्टमध्ये आलेला आहे. तर बरं झालं की म्हणजे उपयोगाची वस्तू आली त्याला, म्हणून मग दोन्ही काम होते, म्हणजे स्टडी पण करणं होते आणि व्हाईट बोर्डवरती प्रॅक्टिस पण करणं होते. बाकी कोणत्या गोष्टी खेळत नाही आता, तेच त्याच्यासोबतच खेळतो. आणि अद्विक त्याच्या शेजारीच लुडबुड लुडबुड करत असतो, त्यालासुद्धा खूप नवल वाटतं, ब दादा काहीतरी करत आहे तर बघू दे मला. ते बघा इथे हे दोघं खेळत आहे. तर चला मग आता अद्विक उठलेला आहे, सकाळचे नऊ वाजले आहे. मग शिवांशची आज शाळा नाही, आज शनिवार आहे आणि उद्या रविवार. तर शनिवार रविवार दोन दिवस शिवांशला सुट्ट्याच असतात. आणि मी सकाळी लवकर उठले नाही त्याच्यामुळे आज टिफिन पण दिला नाही. कारण दुपारच्या जेवणासाठी स्वयंपाक पण व्हायचा आहे आणि शिवांश घरी असल्यामुळे त्याला नाश्ता लागतोच सकाळचा आणि परत बाळाला मी रोज सकाळी नाश्ता देते करून, तर म्हणून मग आता दोघांनाही नाश्ता होईल असा नाश्ता पण करणार आहे. बाळाविषयी काही कमेंट आल्या होत्या की ताई तू तुझ्या बाळाला टाईम टू टाईम काय काय खायला देते ते शेअर कर. आणि परत दुसरी कमेंट अशी होती की एका ताईचं आठ महिन्याचं बाळ आहे पण ते पेज खात नाही, मग पेज खात नाही तर अशा वेळेस आपण मुलांना काय द्यायचं, अशी एक कमेंट आली होती. आणि तिसरी कमेंट अशी होती की मीठ आणि गोड आपण मुलांना खायला द्यायचं का, हे सुद्धा कमेंट आली होती. या तीनही कमेंटवरती मी बोलणार आहे. आणि आज पूर्ण दिवसभरामध्ये मी माझ्या बाळाला काय टाईम टू टाईम खायला देते ते तुम्हाला तुमच्याशी शेअर करते. पण सगळ्यात पहिला तर सकाळी नाश्त्यामध्ये मी काय खायला देते ते तुमच्यासोबत शेअर करते. तर मी आता सकाळच्या नाश्त्यामध्ये दोघांनाही, शिवांशला आणि अद्विकला नाश्ता मी पोह्यांचा करणार आहे. अद्विकसुद्धा पोहे आरामात खातो, त्याच्यामुळे मला टेन्शनच नाही पोहे वगैरे बनवले की तो खाणार नाही असा. तर अद्विक पण पोहे खातो आणि शिवांशला पोहे आवडतेच, म्हणून मग शिवांशच्या आवडीचेच मी आता पोहे बनवते आणि अद्विकला सुद्धा ते खायला होणार. तर थोडेसे दोघांपुरते करते. मी ना एवढे पोहे घेतले, यामध्ये दोघांना आरामात होतात. किती क्वांटिटीमध्ये खाऊ घालते ते पण तुम्हाला सांगते. तर आता ना पोहे करण्याची तयारी केली आहे. इथे पोहे भिजवून घेतले मी आणि धुवून ठेवले आहेत ते. आणि इथे बटाटा कट करून घेतला एक, म्हणजे बटाटासुद्धा मी आता पोह्यांमध्ये टाकणार आहे. सोबत टमाटर आणि कांदा, मिरची वगैरे टाकणार नाही. काही काही मिरच्या खूप तिखट असतात, मग मग कोणताही पदार्थ आपण जेव्हा बनवतो तो तिखट होतो, त्याच्यामुळे मुलं खात नाही. मिरची टाकत नाही, त्याऐवजी मिरची पावडर टाकणार आहे. जिरं टाक, मोहरी टाकले आणि थोडंसं जिरं टाकते. आता राहिली गोष्ट मीठ आणि गोडाची, तर आपण कोणताही पदार्थ मुलांसाठी बनवतो म्हटलं तर मीठ टाकून जेव्हा आपण कोणताही पदार्थ बनवतो ना त्याची चव, ते पदार्थ चवदार लागतात. जर मीठच टाकून आपण कोणता पदार्थ बनवला नाही तर मुलांना चव लागणार नाही आणि ते खाणार पण नाही. पेज असू दे किंवा मग कुठलाही पदार्थ जो आपण बनवतो मुलांसाठी त्यात मीठ टाकणं गरजेचं आहे. मीठ टाकलेले पदार्थ बनवत जा. आणि राहिली गोष्ट गोड, तर गोडमध्ये आपण काय देऊ शकतो मुलांना, द्यायची चॉकलेट वगैरे अजिबात मुलांना द्यायचे नाही. सरळ एवढं गोड नाही द्यायचं, ते खूप गोड असतं त्याच्यामुळे. बाकी मग गोड पदार्थामध्ये आपण काय खाऊ घालू शकतो मुलांना, तर एखादी शेवयाची, घरी बनवलेल्या शेवयाची कमी गोड अशी खीर खाऊ घालू शकतो, परत शिरा पण गोड खाऊ घालू शकतो, असं करून त्यांना खाऊ घालू शकतो. चॉकलेट वगैरे अद्विकला मी देत नाही. मीठ खाऊ घालायचं की नाही आणि गोड खाऊ घालायचं की नाही त्यावर तुम्ही बोलली, तुम्हाला कळलंच असणार. तर आता ना पोहे वगैरे फोडणी देऊन झाले, साडेनऊ वाजले. तर माझ्याकडे कढीपत्ता आणि कोथिंबीर नव्हती, त्याच्यामुळे मी कढीपत्ता कढीपत्ता टाकला नाही. तसेही चांगलेच होतात, पण कोथिंबीर वगैरे असली तर अजून चांगले चवदार लागते. तर असो, जसं असलं तसं, आता जे असलं घरी त्यातून आपण बनवण्याचा प्रयत्न करायचा. मी आता पोहे झाले गरम, आता मुलांना खायला काढते प्लेटमध्ये. इथे काढलेत अद्विकसाठी हे पोहे काढले एका डिशमध्ये आणि शिवांसाठी हे पोहे काढले. आता पोहे सगळे संपले. हे बघा पोहे, एवढी क्वांटिटी आहे अद्विकला मी चारणार आहे आणि एवढी क्वांटिटी आहे ते शिवांशसाठी आहे. आता मी मुलांना नाश्ता चारते आणि त्यानंतर बोलते तुमच्याशी. अद्विकचा नाश्ता करून झालेला आहे. जेवढे पोहे घेतले होते तेवढे संपवले आणि पाणी पाजून दिलं त्याला. तर आता त्याला येत आहे झोप, तर आता त्याला झोपवून देते. तर आता अद्विक झोपला की मी बाकीचे कामं आवरून घेते, म्हणजे मला पण बाकीचे कामं आवरायला बरे पडतात. तर काही कामं आवरून घेतले होते, काही कामं आवरायचे बाकी आहे. तर आता ना सकाळचे वाजले साडे अकरा. मी बाळाला पोहे पोह्यांचा नाश्ता करून खाऊ घातला. त्यानंतर त्याला झोपवलं तर तो अर्धा तासच झोपला, त्याच्यानंतर पटकन उठला. बाळ झोपलं तर तोपर्यंत ना फ्रेश पण होऊन गेले आणि घरातले काही काम आवरायचे होते ते आवरून घेतले आणि त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात केली. तर स्वयंपाकाला सुरुवात केली म्हणजे वरण भात लावलं, बाळामुळे वरण भात लावावंच लागतं. शिवांशला पण परत फ्रेश करून दिलं आणि बाळाला पण फ्रेश करून दिलं. तो उठला होता तर म्हटलं आता दोघांनाही फ्रेश करून द्यावं. तर की मी सकाळच्या नाश्त्यामध्ये बाळाला पोहे चारले. तर रोज पोहेच चारत नाही, रोज वेगवेगळं चारते. आज मी अद्विकला काय काय देत आहे ते तुमच्यासोबत शेअर करते, ठीक आहे. आज घरातल्या सगळ्या भाज्या संपल्या, भाज्या घरात काहीच नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला भाज्यांचं काही बनवून दाखवणार असं आजच्या ब्लॉगमध्ये दिसणारच नाही. तर भाज्या काहीच नाही, त्याच्यामुळे मी आता भाज्या भाजी काय करू हा पहिला प्रश्न पडला माझ्यासमोर. तर फ्रीजमध्ये दिसल्या मला सोयाबीनच्या वड्या आहे, ज्या मी आणल्या होत्या डीमार्टमधून, त्या आहे. तर आत्ता ना सोयाबीनच्या वड्यांची भाजीच करते आणि चपात्या करते. तर चला मग मी सगळा स्वयंपाक तयार करून घेते. बाळ उठलाय, हा काही बोलू देणार नाही आणि स्वयंपाक करताना तुमच्यासोबत शेअर पण करू देणार नाही. तर मी याला बघत बघत स्वयंपाक करते. स्वयंपाक पूर्ण झाला की तुमच्यासोबत शेअर करते. साडेबारा वाजले आणि सगळा स्वयंपाक तयार आहे. इथे चपात्या झाल्या आहे बघा, चपात्या करून ठेवल्या इथे. इथे इकडे आहे भात, गरम गरम कुकरमधला भात आहे आणि इकडे आहे वरण, साधं वरण जे बाळासाठी केलं आहे. आणि इकडे आहे सोयाबीनच्या वड्यांची भाजी बघा, तर्रीवाली तुम्हाला दाखवते. सोयाबीनच्या वड्यांची भाजी एकदम मस्त तर्री आली आहे भाजीला. तर असो चला, तर आता हे दुपारचं जेवण आहे. बरोबर एक वाजत आला आहे. तर आता आम्ही जेवण करायला घेत आहोत. शिवांशला मी जेवण वाढून दिलं, तो तिकडे जेवण करत बसलाय. इथे बघा मी बाळासाठी एका प्लेटमध्ये वरण भात आणि थोडीशी भाजी घेतली आहे. आता हे मिक्स करून घेते. तर आता अद्विकला मी वरण भात आणि थोडीशी भाजी मिक्स करून चार चारणार आहे आणि माझ्यासोबतच आता जेवण करायला घेते, म्हणजे माझं पण जेवण होणार आणि अद्विकचं पण जेवण होणार.
तर आता बघा मी अद्विकला जेवण चारत आहे आणि मुलांना ना खूप खेळवत खेळवत जेवण चारावं लागतं. तुम्हाला वाटत असणार की अद्विक शांत आहे तर तो एका जागी बसून जेवण करत असणार, तर तसं नाही, त्याला भरपूर वस्तू खेळता जेवण करताना द्याव्या लागतात खेळायला आणि खेळवता खेळवता त्याला चारावं लागतं. इथे बघा तो जेवण करत आहे पण खेळवत खेळवत मी चारत आहे म्हणून तो जेवण करत आहे. आणि ज्यांच्याकडे मुलं आहेत लहान आणि त्या अशा पद्धतीने चारत असणार ना तर त्यांना नक्कीच कळेल की मुलांना लहान मुलांना जेवण चारणं सोपं नाही आहे. चला मग बाळाचं दुपारचं पण जेवण करून झालं आणि काय चारलं मी दुपारच्या जेवणामध्ये ते तुमच्याशी शेअर पण केलं. अर्धा तास लागलाच बाळाला जेवण चारायला, कारण तर मुलं ना लवकर लवकर खात नाही आणि एका जागी बसून तर अजिबात खात नाही, फिरत फिरत घरभर फिरत फिरत खाणार, खेळत खेळत खाणार. आणि आपल्याला सुद्धा त्याला जर खाऊ घालायचं असेल पोटभर जेवण तर आपल्याला सुद्धा त्याला खेळू खेळू खाऊ घालावं लागतं, काहीतरी दाखवून दाखवून खाऊ घालावं लागतं. मुलं शांत बसून जेवण करत नाही. तर आता दुपारचे वाजलेत साडेतीन आणि मी बाळाला झोपून दिले ते बघा साडेतीन वाजले, माझ्या चहाचा टाईम झाला आहे. चार वाजेपर्यंत बाळ उठून जाणार. आणि कसं आहे मुलांचं ना, कधी कधी लवकर सकाळी उठले तर लवकर लवकर म्हणजे थोडंसं लवकरचं रुटीन होतं आणि थोडीशी उशिरा उठले की मग मागे पुढे रुटीन असतं, म्हणजे कधी उशिरांचं रुटीन असतं, एक अर्धा तास मागे पुढे असं रुटीन म्हणजे डेली चालतं. म्हणजे असं आपल्यासारखं फिक्स रुटीन नाही की बाबा या टायमावर उठा, त्या टायमावर जेवण करा, त्या टायमावरच झोपा, असं नाही आहे. मुलांचं कसं आहे, कधी लवकर उठले तर लवकर लवकरचं रुटीन असतं आणि कधी उशिरा उठले तर उशिराचं रुटीन असतं. तर असं अर्ध्या एक तासाचं मागे पुढे रुटीन चालतच असतं रोजचं, ते माझ्या अद्विकचं चालतं तसं, म्हणून तुमच्यासोबत शेअर केलं असं. तर मी आता माझ्यासाठी चहा ठेवते आणि चहा नाही पिणार तर माझा दिवस पण जाणार नाही. चला मग चहा ठेवते. आता ठेवला मी माझ्यासाठी चहा. चहाला आता उकळी येत आहे, फुल गॅसवरतीच मी ठेवला आहे चहा. चला तर माझी ना चहा तयार आहे. आता मी चहा घेऊन घेते पटकन बाळ उठायच्या आधी. आणि चहा पिऊन झाल्यानंतर माझे एक दोन कामं शिल्लक आहे ते पण करून घेते. आणि त्यानंतर मग बाळ उठलं की परत मग त्याच्या मागे मागे वेळ जातो त्याला खाऊ पिऊ घालण्यामध्ये. आणि रोजचं टेन्शन येतं संध्याकाळचं काय खाऊ घालू हे टेन्शन येतं. आणि प्रत्येक आईला येत असेल टेन्शन की बाळाला काय खाऊ घालू संध्याकाळच्या टायमामध्ये. कपभर चहा अशी तयार आहे, मी चहा पिऊन घेते आणि बाकीचे कामं करायला घेते. आता दुपारचे चार वाजत बरोबर आले आहे आणि माझ्याकडे घडी नाही आहे, म्हणजे घरामध्ये घडी वगैरे नाही, तर मी मोबाईलमध्ये टाईम बघते आणि तुम्हाला सांगते. तर आता चार वाजत आले ना, आत्ताच बाळ उठलेलं आहे बघा. बघ दादा कुठे दादा? तर मग आता साडेचार ते पाचच्या दरम्यान मुलांना भूक लागते, म्हणजे आपण छोटी भूक म्हणतो. तर मग मी रोज काय देते मुलं माझ्या अद्विकला खायला, म्हणजे सकाळी जर पराठा पराठा किंवा धिरडं किंवा मग उपमा किंवा अजून काही असं बनवून चारलं ना, तर मग संध्याकाळी जे सकाळी चारलं त्या त्याच्या उलट दुसरं काहीतरी चारते. तर संध्याकाळी उपमा किंवा फोडणीच्या शेवया वगैरे करून चारते. आमच्या घरी कसं आहे, साडेनऊच्या नंतरच आमच्या घरात जेवणं होतात, त्याच्यामुळे मी संध्याकाळी बाळाला थोडंसं जडच चारण्याचा प्रयत्न करते, म्हणजे थोडंसं क्वांटिटीमध्ये जास्त आणि जड, जे पचणार नाही लवकर असं चारण्याचा प्रयत्न करते, कारण तर रात्री खूप उशिरा आणि जेवण होतं ना त्याच्यामुळे. तर इथे बघा, मी बाळासाठी बनवतच असते नेहमीच, पण आज न बनवणार नाही आहे. आज चपात्या वगैरे आहे शिल्लक, म्हणून मग अर्धी चपातीनं मी हे अशी वरणामध्ये भिजायला टाकणार आहे. मग गरम वरणामध्ये लवकर चपाती भिजते, मग त्याच्यात थोडीशी भाजी टाकून मग मी बाळाला चारते. तर मला एक परत कमेंट आली होती की म एका ताईचं आठ महिन्याचं बाळ आहे पण ते पेज वगैरे खात नाही. दिवसभरामध्ये तुम्ही नुसती पेजच चारत असणार तर ते खाणार नाही. त्याला थोडंसं वेगवेगळं चारण्याचा प्रयत्न करा. म्हणजे एक टाय सकाळी पेज चारा, दुपारच्या जेवणामध्ये त्याला वरण भात किंवा पातळ पातळ खिचडी करून चारा, मुंगाच्या डाळीची, तुरीच्या डाळीची. चपाती ना गरम गरम वरणामध्ये भिजत टाकायची, जशी आता मी टाकली तशी भिजत टाकायची आणि त्यावरती थोडंसं तूप टाकून थोडंसं चांगलं पातळ करून चारायचं. ते पण मुलगा आठ महिन्याचं बाळ खातं. आणि आपल्या सर्वसाधारण लोकांच्या घरामध्ये काय मिळतं मुलांना खायला, नाही का? आपण जास्त तर जेवणावरच भर देतो. म्हणजे माझ्या घरी रोजचे फळं नसते, त्याच्यामुळे मी फळं वगैरे रोज तर देऊ शकत नाही. आता वरण चपाती भिजवलेली आणि त्यात थोडीशी भाजी टाकलेली, हे मिक्स करून आता चालते. चला मग.
तर आता बघा, अद्विकला तर मी चपाती वरणामध्ये भिजवलेली चारत आहे, पण सोबतच शिवांशलासुद्धा संध्याकाळचं जेवण देते मी खायला, कारण तर संध्याकाळी अद्विकसाठी मी काही बनवलं नाही तर शिवांशलासुद्धा देते, पण आज मी अद्विकलाच बनवलं नव्हतं त्याच्यामुळे शिवांशलासुद्धा नाही दिलं.
तर आता संध्याकाळचे कामं सगळे आवरून झाले आहे आणि आता देवाला दिवा लावत आहे. मला एका ताईची कमेंट आली होती की ताई तुझा देव्हारा कुठे आहे, पण देवघर माझं छोटंसं एका मांडीमध्ये आहे. हम्म, चला दंडोत करा. तर आता स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे संध्याकाळच्या. तर आता संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये काय करणार आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. सकाळी वरण भात भाजी चपाती केली होती, तर आता ना वरण भात भाजी चपाती करत नाही, फक्त भाजी भात आणि चपाती करणार आहे. आणि भाज्या तशा माझ्या फिक्याच असतात, त्याच्यामुळे जास्त तिखट नसतात, त्याच्यामुळे बाळाला सुद्धा त्या चालून जाते. आता मग मी सकाळी ना कडधान्य भिजायला टाकले होते, मटकी आणि चवळी आहे, हे कडधान्य भिजायला टाकलं होतं मी. तर याचीच भाजी आता मी करणार आहे आणि भात आणि चपात्या करणार आहे. तर चला एका पातेल्यामध्ये तांदूळ लावून देते, म्हणजे भात शिजायला ठेवते आणि एका पातेल्यामध्ये ठेवताय कडधान्य. तर आता कुकर होत आलेलंच आहे. चपात्यांचं पीठ भिजवून घेतलं होतं, तर म्हटलं चपात्या करून घ्याव्या. आणि मी मिस्टरांपुरत्या आणि शिवांशपुरत्या चपात्या करते, माझ्यासाठी मी भाकर टाकणार आहे ज्वारीची. आजचा दिवस ना बाळासाठी काय केलं, त्याला काय काय खाऊ घातलं याच्यातच पूर्ण गेलं नाही का. जे कडधान्य होते त्याची भाजी फोडणी देऊन दिली होती. आणि आज ना बाळ खूप जास्त चिडचिड करत आहे, माहीत नाही कधी कधी मुलांना काय होते, आपल्या मनानेच चिडचिड करते आणि आपल्या मनानेच चांगले खेळतात. तर असो, तर बाळ जास्त चिडचिड करत आहे म्हणून आता त्याला मी खाऊ घालून देते. तर मी आता भात आणि भाजी चारणार आहे त्याला. तर अद्विकनं भाजी भात आरामात खातो, त्याच्यामुळे मला चारायला काही फरक पडत नाही.
मिस्टरांना यायला उशीर आहे, म्हणजे आमच्या जेवणाला सुद्धा उशीर होणार, तर बाळ तितका वेळ थांबलं नसतं, म्हणून मग म्हटलं की त्याला चारून द्यावं. तर चला मग कधी कधी असे असंही चारावं लागतं आणि तो जास्त चिडचिड करते, त्याच्यामुळे आता मला त्याला झोपवून द्यावं लागणार. तर चला मग आता त्याला झोपवून देते. त्याला आता जेवण वगैरे करून झालं, नेहमीप्रमाणे आवरावर केली. तर तुम्ही जे बाळाविषयी प्रश्न विचारले होते, मी माझ्या बाळाला टाईम टू टाईम म्हणजे काय काय खाऊ घालते हे तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. त्याच्या ज्या ज्या वेळेला बाळाला मी खाऊ घातलं त्या त्या वेळीचं तुमच्यासोबत शेअर केलं आहे. <clears throat> आणि हा सगळा व्हिडिओ ना मी बाळावरती विचारलेल्या प्रश्नांवरतीच बनवला होता. तुमच्या प्रश्नाची मी उत्तरं देण्याचा प्रयत्न केला, तर तुम्हाला तुमच्या प्रश्नाची उत्तरं नक्कीच मिळाली असणार. तर चला हा ब्लॉग ना मी इथे सेंड करते. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.